देऊळवाडी गुंडुपंत दापका रोडचे काम निकृष्ट दर्जाचे झाल्याने सदरचा रोड दुरुस्त करण्यासाठी गावकऱ्यांचे अन्नत्याग आंदोलन. शेतातले पाणी गावात सोडण्यात आले, सोलिंग न टाकता डांबरीकरण केले, कॉन्क्रीट रोडचे काम पीसीसी न करता कोरडे खडी अंथरून करण्यात आले असल्याचा गावकऱ्यांचा आरोप. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे. मी मारुती गुंडीले नळगीरकर. पाहूया आजची ठळक बातमी. सरकारकडून ग्रामीण भागाच्या विकासासाठी करोडो रुपये खर्च केले जात असले तरीही याचा गैरफायदा मात्र गुत्तेदार, कॉन्ट्रॅक्टर घेत असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. देऊळवाडी ते गुंडोपंत दापका रोडच्या कामाचा दर्जा इस्टिमेटप्रमाणे करणे गरजेचे असताना ते काम इस्टिमेटप्रमाणे न करता निकृष्ट दर्जाचे करण्यात आल्याचा आरोप देऊळवाडी गावच्या नागरिकांनी केला आहे. गावाजवळच संग्राम गडीकर व तजोद्दीन मुंजावर यांच्या घरासमोर पीसीसी न करता कोरडी खडी अंथरून त्यावर कॉन्क्रीट टाकण्यात आले, तर स्मशानभूमी जवळचा पूल इतर ठिकाणी हलवण्यात येऊन तेही काम निकृष्ट दर्जाचे करण्यात आल्याचे ते सांगत आहेत. व त्या कॉन्क्रीट बांधकाम पुलावर आठच दिवस पाणी टाकण्यात आले असा आरोपही गावकऱ्यांनी केला. डांबरीकरण रोडसाठी सोलिंग न टाकता पातळ खडी अंथरून त्यावर डांबर चढवण्यात आल्याचा आरोपही गावकऱ्यांनी त्यांनी दिलेल्या निवेदनाद्वारे केला आहे. या निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी होऊन कार्यवाही व्हावी यासाठी देऊळवाडी गावचे रहिवासी प्रकाश केंद्रे यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले असून त्यांच्या आंदोलनाला गावकऱ्यांनी पाठिंबा दिला आहे. तर या आंदोलनात राष्ट्रीय किसान मोर्चाचे राज्य प्रभारी बालाजी कांबळे, जिल्हाध्यक्ष तुकाराम सबुचे, जळकोट तालुका अध्यक्ष माधव भोसले, राहुल चव्हाण, दत्तू कोकणे, अशोक कांबळे, समाधान केंद्रे, गुंडीबा गीते, सतीश केंद्रे, दत्तात्रय गडीकर इत्यादींनी समर्थन दिले आहे. याचा आढावा घेतले आहेत आमचे प्रतिनिधी गणपत वजिरे यांनी.
रस्त्याविषयी उपोषणाला बसले आहेत. उपोषण करत्याशी आपण थोडंसं चर्चा करूया. नेमकं काय भाऊ?
माझं जे उपोषण आहे गुंडपण दापका ते देऊळवाडी रस्त्यासंदर्भात आहे.
हो.
हे रस्ता काही दिवसापूर्वी चालू होता, चार महिन्यापूर्वी चालू असताना मी अर्ज दिले पी डब्ल्यूवाल्यावरती, त्यांनी कुठलीही चौकशी केली नाही, आम्हाला कुठलाही न्याय भेटला नाही. त्याविषयी मी डायरेक्ट उपोषणचा तात्काळ निर्णय घेऊन उपोषणाला बसलो आहे.
आज आठवा दिवस आहे उपोषणाला सुरुवात होऊन, पण प्रशासन कोणी आलं होते का?
प्रशासन येत आहे पण फक्त उडवाउडवीचे प्रश्न देऊन तसं तिकडल्या तिकडे बाहेरल्या बाहेर जात आहे. माझे मन समाधानी करण्यासाठी असा कुठलाही अधिकारी आतापर्यंत आला नाही.
उपोषणकर्त्याची तब्येत अ, प्रकृती खराब असल्यामुळे त्यांना आपण जास्त काही बोलू शकत नाही, तर पण अ, इकडं सरांशी थोडं चर्चा करूया. सर, ह्या उपोषणकर्त्याच्या विषयी जास्त बोलू शकत नसल्यामुळे त्यांची काय तुमची काय समस्या सांगा ह्याविषयी.
अ, माननीय प्रकाश केंद्रे पाटील हे गेले पंचवीस बारा दोन हजार पंचवीसपासून अन्नत्याग उपोषणाला बसले असून त्यांच्या एक विविध मागण्या आहेत. त्यातल्या प्रमुख मागण्या पांदन रस्त्या सं संदर्भातल्या देऊळवाडी ते गुंडोपंत दापका या निकृष्ट कामासंबंधात आहेत. तर त्याविषयी अनेक वेळा त्यांनी यापूर्वी तक्रारी दाखल केल्या, पण कुठल्याही अधिकाऱ्याने त्या तक्रारीची दखल घेतली नाही. त्यामुळे यांनी हा टोकाचा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय घेतल्यानंतरसुद्धा प्रशासन खरोखरच जागं होऊन याची दखल घ्यायला हवं होतं, परंतु प्रशासनानं कुठलीही ठोस पावलं न उचलता या तालुक्याचे <clears throat> सर्वे सर्व असणारे माननीय तहसीलदार साहेब इथं आले, येऊन ते रस्ता स्वतः त्यांच्या नजरेने पाहून त्यांनी स्वतः व्हिडिओ पण करून घेतला आणि आमच्यासमोर सांगितले की खरोखरच काम निकृष्ट वाटते, योग्य रस्ता झालेला नाही, ते कबूल झाले. त्यानंतर या विभागाचे त्या कामाचे जेई माननीय नरहरी साहेबसुद्धा इथं आले होते. त्यांनीसुद्धा आमच्या गावकऱ्यांच्या समोर सांगितले की रस्ता निकृष्ट झालेला आहे, पण यावर काय आता ठोस पावलं उचलून काय निर्णय घ्यावा आणि या उपोषणकर्त्याचं कसं उपोषण सोडावं याबद्दल दखल कोणी घेतली नाही. आज माननीय एक्झिक्युटिव्ह मॅडम इथं आल्या होत्या, त्यांनी रस्त्याची पाहणी केली आणि येऊन आश्वासन देत होते की आम्ही दुरुस्ती करू, पण उपोषणकर्ते आणि गावकरी सर्व हे एस्टिमेटप्रमाणे रस्ता व्हावा या विषयावर ठाम आहे.
आता <clears throat> दोन दिवसापूर्वी आम्हाला हा विषय कळाला की इथे एक शेतकरी गावकरी जे आहेत ते त्या रस्त्याच्या बाबतीमध्ये बसलेले आहेत. आता काल मला यायचं होतं, परंतु मला काही काल ते येणं झालं नाही. आज या ठिकाणी आम्ही समजून घ्यावं म्हणून आलो इथं, परंतु आल्यानंतर यांचा जो काही पत्रव्यवहार आहे आणि हा पत्रव्यवहार पाहिल्यानंतर यांना विचारलं की यांनी तुम्ही जे मागणी केली आहे त्याचं एखादं तरी पत्र त्यांनी कोणी दिलेलं आहे का? त्यांनी म्हटले दिलेलं नाही. मागणी केल्यानंतरही त्याचं एस्टिमेट किती आहे, कशा पद्धतीचा रस्ता आहे, किती त्याचं काय आहे, हे कुठल्याही प्रकारची लिखित उत्तरं संबंधित अधिकाऱ्याने दिलेलं नाही. दुसरी गोष्ट, या ठिकाणी बसल्यानंतर मी तीन लोकांना आणि त्यांचं ऐकलं मी अधिकाऱ्यांचं. एका अधिकाऱ्याला जे मॅडम आहेत एक्झिक्युटिव्ह इंजिनियर तुमचे, त्यांना फोन केला मी. त्या म्हटले की तो प्रश्न मिटलेला आहे आणि मला मीटिंग आहे आणि आता मी बंद करते, आणि ते मोबाईल बंद केला त्यांनी. त्यानंतर मी तहसीलदार साहेबांशी उदगीरच्या चर्चा केली. चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलं की बरोबर आहे, मान्य केलं त्यांनी, तुम्ही जसं म्हणता त्याप्रमाणे त्यांनी मान्य केलं, परंतु त्यावरती नेमका उपाय काय आहे त्यांनी काही ठोस उत्तरं त्यांनी दिलेले नाहीत. आणि त्यानंतर एक आम्ही चर्चा करत असताना एक जे इंजिनियर साहेब आहेत, काय नाव त्यांचं, नरारी साहेब, त्यांचाही फोन आला. आमच्या इथल्या गावकरी बांधवाशी ते बोलत होते. तर बोलत असताना त्यांनी मला बोलण्यासाठी फोन दिला. मी त्यांच्याशी बोलत होतो, साहेब काय याची अवस्था, तर ते म्हणत होते की नाही रस्ता बनला होता आणि पावसामुळं अतिवृष्टीमुळं आणि उखडून गेला तो आणि वाहनं जास्त आले म्हणून. आणि वाहनाचा यांचा काय संबंध, एस्टिमेट किती आहे? तर ते म्हटले की नाही, जे एस्टिमेटप्रमाणे झालं होतं. मी म्हटलं तिची मर्यादा किती आहे त्या वाहनाची, तर त्यांनी फक्त सांगितलं की फक्त दोन टनाचीच वाहनं जाऊ शकतात.
दोन टन ओझं असलेलीच वाहनं त्या रस्त्यावरून जाऊ शकतात असं इस्टिमेट आहे. मी म्हटलं त्यांना लिखित देऊ शकता का हे? हो लिखित द्या, लिखित देतो मी म्हटलं त्यांनी. आता आता त्यांनी लिखित मला मागितलेलं आहे, मला देतो असं सांगितलेलं आहे. मी उद्या त्यांना लिखितमध्ये पत्र देणार आहे, कारण आता शेतकऱ्यांनी आमची चर्चा झाल्यानंतर त्या सगळ्या गावकऱ्यांनी सह्या करून मला पत्र दिलेलं आहे, या प्रकरणामध्ये मदत करावी. आता त्यानंतर आम्ही पाठपुरावा करणार आहोत. या ठिकाणी कशा पद्धतीचं इस्टिमेट आहे आणि कशा पद्धतीचं काम झालेलं आहे ही चौकशी समिती नेमून हा रस्ता, कारण गुंडोपंत दापका ते इथंपर्यंतची जवळपास शंभर एक मुलं त्या शाळेला जातात म्हणे. मधल्या काळामध्ये एस टी बंद केली होती रस्ता खराब असल्यामुळे. म्हणजे हे जे इंजिनियर लोक आहेत, हे जे रस्ता करणारे लोक आहेत, तुम्ही कोणतं कोणतं नुकसान करताय? एकीकडे तुमचं शाळा, जी लेकरं शाळेला जाणार आहेत त्यांचा शिक्षणावर परिणाम होतोय, त्याच्यासाठी तुम्ही जबाबदार आहात. म्हणजे जे काही पद्धतीचं काम चालू आहे हे काम चालू असलेलं राष्ट्रीय किसान मोर्चा हे काही गल्लीबोळातलं संघटन नाही. आणि इथून पुढे आम्हाला फक्त नियमानं, आम्ही यांना आल्यावर विचारलं की तुम्ही कायद्यानं जात असाल तर आपण कायद्यानंच काम करूया, आम्ही कायदा सोडून काम करत नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही या प्रकरणामध्ये पूर्णपणे कायद्यानं जेवढं शक्य आहे तसा रस्ता झाला पाहिजे. जर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कमतरता राहिली असेल तर आम्ही एका अधिकाराला सोडणार नाही. एवढंच या ठिकाणी मी बोलतो आणि थांबतो.
K J news India, Udgir, Latur.
Jalkot तालुका प्रतिनिधी गणपत वजिरेसह K J news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.